माझा?
Yes sir.
चला, अ, भाग वन वाचायचं आहे आणि then question पण सॉल्व्ह करायचे. ओके, चला वाचा फास्ट.
प्रश्न
तुमचे असे दहा भाग असतात त्या
चार मध्ये चार चार आकृत्या ए, अ, ब, क आणि ड दाखविलेली आहेत. या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या कोणत्याही कोणत्यातरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा. आपले उत्तर दाखविण्यासाठी ओ एम आर उत्तर पृष्ठावर प्रश्नाशी ज जुळणाऱ्या क्रमांकासमोर
जुळणाऱ्या क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करा.
वर्तुळ
वाचण्यासाठी खूप प्रॉब्लेम यायला लागला. ठीक आहे, चला असू द्या. क्वेश्चन काय समजला? एवढं वाचलीस तू, ठीक आहे. तर क्वेश्चन काय म्हणतोय सांग, शॉर्ट मध्ये सांग. काय म्हणतोय क्वेश्चन शॉर्ट मध्ये सांग. या चार आकृत्यापैकी तीन आकृत्या कोणत्याही बाबतीत समान आहेत.
तीन आकृती सारख्या आहेत आणि.
बरोबर बरोबर. कोणत्या तरी बाबतीमध्ये तीन आकृत्या समान आहेत आणि एक आकृती काय आहे? निराळी आहे. भाग वन असा म्हणतो. सिंपल. चला प्रश्न क्रमांक एक, त्याचे उत्तर सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाकायचे. पटपट पटपट टाकायचे ना, पटपट पटपट पुढे जायचंय. चला टाकायचं आहे. Okay okay, B B B B, सगळ्यांचं बी येते. चला बी चेक करूया. चला हा काल काल बघितला होता. समकोण दिसतो, समकोण त्रिकोण दिसतो, बरोबर. त्यालाच आपण राईट अँगल ट्रायंगल म्हणतो. हा पण राईट अँगल ट्रायंगल आहे आणि हा पण राईट अँगल ट्रायंगल आहे. हा नाईन्टीचा करत नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. हे तिन्ही सारखे आकृती आहे. ओके, म्हणून तुमचा पर्याय क्रमांक बी आहे, तुम्हाला समजला असेल. ओके, आणि त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज तुम्हाला काल सांगितलेलं आहे वन एटी असतं, हे पण फार महत्वाचं आहे, असू द्या लक्षात. ओके, चला ऑप्शन क्रमांक दोन मध्ये, सॉरी प्रश्न क्रमांक दोन मध्ये <coughs> चला ही पण सारखी आहे, ही पण सारखी आहे, ही पण सारखी आहे, फक्त रोटेट करून दिलेली आहे आणि ही वेगळीच दिसते, एकदम वेगळी. असे क्वेश्चन तर कुणाला पण येतात, शेमडे पोरं सॉल्व करतात आपले पहिलीचे. ओके, चला इथे L K G U K G चे, सिनियर के जी चे, मनस्वीचा भाऊ सुद्धा सॉल्व करेल. ओके, मनस्वी आली का रे? मनस्वी आज आलेली नाहीये. ओके, आणि ज्याची फीस पेंडिंग राहिली त्यांनी फीस करून टाका रे बाबा. हा ठीक.
चला आता क्वेश्चन प्रश्न क्रमांक तीन कडे लक्ष द्या. इथं काय आहे बघा, K I T K I T K I T, पण इथं काय के आय, इथं टीच्या जागी सी आलेला आहे. आपण काय होणार आहे, याचं पर्याय क्रमांक डी असणार आहे, कारण हे सगळे काय आहे त्यांच्याकडं लेटर्स आहे, याच्याकडे लेटर्स आहे, याच्याकडे आहे, याच्याकडे याच्याकडे, तिघाकडे पण आहे, पण सारखेच आहेत ना, मग डी मध्ये नाहीये. ओके <clears throat> चला आता पर्याय सॉरी प्रश्न क्रमांक चार. चला प्रश्न क्रमांक चारचं उत्तर टाकायचं आहे तुम्हाला. बघा प्रश्न क्रमांक चार मध्ये काय आहे, असा एक बॉक्स आहे आणि या बॉक्स मध्ये पहिल्या याच्यात असा मधी रेषा आहे. बाकीच्या बॉक्स मध्ये बघा या मिडल लाईनला, ह्याला आपण काय म्हणतो रे, या लाईनला, चला कोण सांगणार आहे, या लाईनला आपण काय म्हणतोय, हा काय म्हणतोय सांग, आपण त्याला कर्ण असं म्हणतोय, बरोबर, कर्ण, कर्ण लाईन म्हणतो. तर कर्णाच्या लाईनवर काय अशी आडवी रेषा आहे. आता हे बेस आहे, इथं बेसच्या लाईनवर आडवी रेषा आहे, इथं पण बेसच्या, इथं पण बेसच्या, हे याच्या इथं नाहीये, म्हणून ही या तिघाच्या निराळी दाखवते. ह्या तिन्ही सारख्या इथं आणि तिघाच्या निराळी ही आहे, या तिन्ही एका गटामध्ये येणार आहेत. ओके चला चारही क्वेश्चन एकदम सिंपल बरं का, क्वेश्चन पेपर असा सिंपल येतो, पण थोडस गडबड करायची नाहीये आणि थोडस लक्ष देऊन सॉल्व करायचं. ओके then start. कुठला क्वेश्चन आहे? ओके चला भाग दोन कोण वाचणार आहे आणि काय म्हणतोय सांगणार आहे. चला फास्ट, जे गदादे फटकीने वाचायचं आहे आणि भाग दोन सांगायचं. चला जय गदादे.
सर मी वाचू?
थांब गदादेला वाचू. गदादे वाच रे बाळा.
सूचना प्रश्न क्रमांक पाच ते आठ मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस ए, बी, सी आणि डी अशी चार उत्तर आकृती दिलेली आहे. उत्तर आकृत्यांपैकी प्रश्न आकृती समान अशा आकृती निवडा निवड करा आणि आपले उत्तर दाखवण्याकरिता ओ एम आर पृष्ठ उत्तर पृष्ठा प्रश्नाची जुनाळे क्रमांकासमोर वर्तुळ काळे करा.
बर वर्तुळ काय गया बर करता वर्तुळ काय, पण क्वेश्चन काय म्हणलाय सांग बरं, असं शॉर्ट मध्ये सांग.
सर हुबेहूब आकृती पाहिजे आपल्याला.
बर पण इथं डाव्या बाजूला प्रश्न आकृती दिलेली आहे, तशीच आकृती चार पर्यायामध्ये लपलेली आहे कुठेतरी, बरोबर, चार पर्यायापैकी एका पर्यायामध्ये आहे असं शोधायचं.
बी मध्ये.
चला स्टार्ट करा. डी मध्ये आहे म्हणे, चला स्टार्ट करा.
बी.
हा ओके चला बघूया डी मध्ये. बर डी मध्ये बघूया. चला इकडे बघा डी मध्ये म्हणताय हा इथं गोल दोन आहेत बरोबर, आणि इथं पण दोन गोल.
सर, बी बोललो.
बी बोलला का? ओके चला. वरच्या साईडला दोन असे छान पैकी गोल झिरो आहेत. झिरो पण नाही, झिरो आहेत गोल पैकी गोल मस्त छान पैकी वरच्या बाजूला. इथं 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 पण पाहिजे होतं कॅन्सल. इथं गोल आहे, इथं गोल आहे, इथं गोल नाही, इथं पण नाही. ओके, वरच्या बाजूचे फक्त चेक करतोय, फक्त पकडून दोन पकडून. ओके, म्हणजे सारखी म्हणते ना हुबेहूब असं म्हणले. हुबेहूब म्हणले काय रे? बघू दे बरं, हुबेहूब म्हणले काय? चला अं, <clears throat> सारखी आकृती शोधायची आहे. इथं दोन आहेत आणि इथं वरती इथं दोन असायला पाहिजे होते मला, अं, इथं दोन असायला पाहिजे होते गोल, पण हे खाली आहे. चला हा आपण कॅन्सल करू, म्हणून पर्याय क्रमांक बी हुबेहूब आपल्याला शोधायचे. ओके चला पर्याय क्रमांक बी एकदम सोपं सोपं पेपर आहे. आता बघा हा बघा हा सहावा प्रश्न बघा. सहाव्या प्रश्नामध्ये काय प्लसचं चिन्ह आहे आणि ॲरो आहे, इकडे ॲरो आहे, इथे ॲरो आहे, इथे ॲरो आहे, इथे ॲरो आहे. इथं प्लसचं चिन्ह आहे, हे ॲरो उलटा आहे बघा, कॅन्सल करा. इथं एक बघा, इथं पण थोडस ॲरो असा बाण टाईप मध्ये आहे, तो कॅन्सल करून टाका. त्याच्यानंतर हा प्लस आहे आणि ॲरो अपोजिट आहेत, प्रत्येकाच्या अपोजिट साईडला आहेत, तर हा हा बरोबर आहे. ही आणि ही आकृती काय ऍज it is same आहे आणि हा आपण कॅन्सल करा. पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. ओके चला प्रश्न क्रमांक सात मध्ये याचं उत्तर मला कोण सांगेल रे? <clears throat> मी सांगतो. चला तुम्ही नाही सांगत तर मी सांगतो. बघा आता ह्या प्रश्न क्रमांकामध्ये सारखीच आकृती दिसणारी कुठे आहे बाबा? ही पण सारखी दिसते आणि ही पण सारखी दिसते, ह्या दोन्ही पण मॅच होणार नाही. ओके चला चेक करू आपण. हा चला <clears throat> चला आता बघा इथं हा जो आहे आपल्याला इथं इथं बघा काय आकृती आहे ही चेक करायची हुबेहूब, बरोबर का? इथं कन्फ्युजिंग आकृती आहे ना, अशीच आकृती तुम्हाला एक्झामला येत आहे, बरोबर? अशीच आकृती तुम्हाला एक्झामला येते आणि तुम्ही घाई गडबडीत काय करता, पर्याय क्रमांक एक क्लिक करता आणि पुढे जाता, मार्क आपले गेले. मग त्यासाठी काय करायचं, थोडस लक्ष द्यायचं. बघा पर्याय क्रमांक एक न करता काय करायचं. ओके इकडे बघा, थांबा, कुठे रे, कुठे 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 गेली तर माझं ओके <clears throat> तर इकडे बघा सर्वांनी. आता बघा इथं काय असं स्टार असल्यासारखं आहे, पण ही लाईन अशी आहे का? नाहीये, पूर्ण स्टार नाही, एक लाईन कमी आहे स्टारची, बरोबर का नाही? एक लाईन स्टारची कमी आहे. मग आता इथे चेक करू, इथं पूर्ण स्टार आहे, इथं एक लाईन जास्त आहे, कॅन्सल करा. इथं कमी आहे, पर्याय क्रमांक बी उत्तर असणार आहे आपलं. आणि इथं पण काय, इथं तर वेगळी आहे, सारखी नाही, आणि इथं पण वेगळी आहे, बरोबर. इथं हुबेहूब कुठली आहे, फक्त डी आहे, थोडं ऑब्झर्वेशन करा आणि डी पण उत्तर तुमचं नाहीये, चेक करा. ओके ओके, चला सगळ्यांना समजलं असेल. बघा आता ही पण झाली असती, ही लाईन इथं असायला पाहिजे होती आणि ही लाईन नसायला पाहिजे होती, इथं पण तयार झाली असती, बरोबर. चला ठीक आहे, स्टार कम्प्लीट नव्हता, एक लाईन कमी होती. ओके, चला सात नंबर कळालं सगळ्यांना. आठ नंबर कडे जातो. चला आठ नंबर हुबेहूब आकृती शोधूया. बघा ह्या या कॉर्नरला ब्लॅक कलर आहे, इथे एवढाच बॉक्स पकडायचा. इथं आहे का? इथं पाहिजे होता, नाहीये, कॅन्सल. इथं आहे का? आहे हो. इथं इथं आहे का? नाहीये, कॅन्सल करा. इथं आहे का? इथं पाहिजे होतं, इथे पण नाहीये. चला पर्याय क्रमांक बी हुबेहूब आकृती आहे. एक काहीतरी पकडायचं इनिशियल आणि पटापट पटापट चालू करायचं. ओके, चला सगळ्यांना कळालं, हुबेहूब आकृती कळाली, बरोबर. इकडे प्रश्न आकृती वेगळी असते, तशीच आकृती तशीच आकृती आपल्याला पर्यायामध्ये शोधायची असते, एकदम सिंपल.
हो सर.
ओके, सगळ्यांना समजलं? बोला एक बार, सगळ्यांना समजलं का? चला
हो सर.
चला सगळ्या.